नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे यांच्या घरी गणेशोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात गणेशाच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे यांच्या कोपर येथील घरी गणरायाचे आगमन झाले असून मोठ्या प्रमाणात भक्तगण ह्या भक्तिमय वातावरणात गणेशाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचे देखील लाभ घेत आहेत. संजय पावशे यांनी कोपर येथील विविध घरी जाऊन गणरायाचे दर्शन घेतले.
गणेश उत्सव आपला हिंदू धर्मातला एक महत्त्वाचा उत्सव आहे आणि सगळेजण गणपतीचा उत्सव एक आनंदाने साजरा करतात. सगळ्यांना वाटते की गण गणपती आले म्हणजे आपल्या घरात एक सुखाचे वातावरण निर्माण होते आणि पाच दिवस गुणागोविंदाने सगळेजण हा उत्सव साजरा करतात. सगळेजण असं वाटतं की आपली इच्छा जी असेल ती गणपतीच्या चरणी आपण ब प्रकट करू आणि ती आपली स सफल हो. लहान मुलं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ नागरिक, जे जे कोणी जे न आपले महिला भगिनी जे जे काय असतात ते अतिशय आनंदित आणि उत्साही असतात की गणपती कधी येतील. आणि गणपती आल्यानंतर एवढा आनंद होतो की आपल्याला सगळ्यांना एकदम पाच सहा दिवस एकदम आपला घर भरल्यासारखं वाटतो. पण तोच गणपती आपल्या घरातनं बाहेर गेल्यानंतर आपल्याला दुःखाचं सावट पसरलेलं असतं. सगळ्यांना असं वाटतं की गणपती जेव्हा लोकमान्य टिळकांनी आपले गणेश उत्सव साजरा केला आणि ती कल्पना आतापासून जी गणेश उत्सवाची जी सार्वजनिक असं आपण केलेलं, पण ती घरोघरी लोकं आणून तो गण गणपतीचा उत्सव आनंद अतिशय गुणागोविंदात साजरा करतात आणि सगळ्यांच्या म ह्याच्यात मनामध्ये इच्छा प्रकट होते आणि गणपतीला सगळे लहान मुलं, मोठी माणसं एकदम आनंदात गणपती बाप्पा मोरया असा गजघोष करून हे साजरे करतात. आणि मुंबईमध्ये तर त्याची जेवढी एक आपण तुलना करू गणपती तेवढी कमीच आहे. आणि आमचे गाववाले सगळे जे लोक आहेत ते गाववाल्यांना गणपतीचा सण म्हणजे एकदम म एक महत्त्वाचा सण वाटतो आणि सगळेजण आनंदाने साजरा करतात. प्रत्येकजण दुपारी बारा वाजता आरती असते, सायंकाळी सात वाजता बारा वाजता आरती असते. सगळेजण टाळ ढोलकी यांच्या ह्याच्यात जल जल्लोष करतात. मी नगरसेवक असल्यापासून गणपतीचा उत्सव आमच्या कोपरगावात आमच्या शाखेतील मंडळी, आमच्या घरातले सगळे आमचे चारी भावंडं, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं वगैरे सगळे आनंदात आम्ही साजरा करतो. सगळ्यांना तीर्थप्रसाद, महाप्रसादाचा लाभ आम्ही पाच सहा दिवस ठेवतो. आपल्याकडून काहीतरी चांगलं शुभकार्य हो अशी आमची इच्छा असते आणि आम्ही सगळेजण गणपती बाप्पा मोरया.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.